मित्र हो, नमस्कार. नंदुरबार जनहित माहिती या विशेष उपक्रमांद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांसाठी वेळोवेळी मिळणारी महत्त्वाची, आवश्यक आणि अधिकृत माहिती थोडक्यात ऑडिओ स्वरूपात सादर केली जाते. सरकारी सूचनांपासून ते जनहिताशी संबंधित महत्त्वपूर्ण बदल, स्थानिक प्रशासनाचा माहितीवर अपडेट्स, तसेच नागरिकांना उपयुक्त ठरणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडी हे सर्व अचूक, विश्वसनीय आणि स्पष्ट पद्धतीने येथे उपलब्ध होतील. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत माहिती वेळेवर आणि सोप्या भाषेत पोहोचावी हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश आहे. आजच्या अपडेट्स. GasKConnection बंद होऊ नये म्हणून ही महत्त्वाची सूचना ऐका. नमस्कार मित्र हो, आपण ऐकत आहात जनहितासाठी दिलेली एक अतिशय महत्त्वाची बातमी. नंदुरबारमधील बालाजी गॅस एजन्सीकडून आपल्या सर्व गॅस ग्राहकांसाठी ही अत्यावश्यक सूचना जारी करण्यात आली आहे. आता सर्व गॅस ग्राहकांना KYC करणे अनिवार्य करण्यात आले आहे. जर तुमचं KYC अद्याप पूर्ण नसेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. लक्षात ठेवा, KYC नसेल तर तुमचा गॅस कनेक्शन बंदही होऊ शकतो. म्हणून सर्व ग्राहकांना विनंती आहे की तुमच्या नावावर बालाजी गॅस एजन्सीमध्ये गॅस कनेक्शन असेल आणि तुम्ही अजून KYC केली नसेल तर विलंब न लावता तात्काळ एजन्सीच्या कार्यालयात जाऊन KYC करून घ्या. हे तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबाच्या सोयीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण KYC नसेल तर गॅस कनेक्शन रद्द होऊ शकते आणि त्यानंतर एजन्सी किंवा HP company जबाबदार राहणार नाही. म्हणून ही सूचना आजच पाळा, कागदपत्रे घेऊन जा आणि तुमचे KYC पूर्ण करून घ्या. संपर्क व पत्ता: बालाजी गॅस एजन्सी, खोडाईमाता रोड, विरल विहार, नंदुरबार. फोन नंबर 02564 किंवा 222333. ही जनहिताची सूचना बालाजी गॅस एजन्सी नंदुरबार यांच्या वतीने आपल्या सोयीसाठी. आजच KYC पूर्ण करा. Be happy, share and help each other. Thank you.